20 जानेवारीला मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे मुंबईला पायी निघणार आहेत. त्यांचा हा दौरा कसा असेल याची आतापर्यंत बरीच चर्चा रंगली आहे. या दौऱ्यात कोणत्या प्रकारच्या गाड्या वापरल्या जातील, जेवणाची सोय कोणत्या प्रकारची असेल, मुंबईत राहण्याची सोय कशी असणार, मनोज जरांगे यांच्यासोबत मुंबईला कोणकोणती लोक जाणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे खुद मनोज जरांगे यांनी मीडियासोबत बोलताना दिली. बोलताना मनोज जरांगे म्हणाले की, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी यापुढील टप्पा म्हणजे मुंबईला जाणे. आम्ही 20 जानेवारीला मुंबईला चालत जाणार आहोत. आंतरवाली सराटी ते मुंबई दरम्यानचा मार्ग कसा जाईल हे पाहण्यासाठी टीम नेमण्यात आल्या असून संपूर्ण मार्गाची तपासणी करण्यासाठी 2-3 टीमा निघाल्या आहेत. आम्ही मुंबईला ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर कोणत्याही वाहतुकीच्या साधनांनी प्रवास करू. याशिवाय रस्त्यात मराठा समाजाचे खेळही खेळले जाणार आहेत. आमचा मुंबईचा प्रवास हा आनंद आणि अपेक्षांनी भरलेला आहे, मनोज जरांगे यांनी उत्तम सांगितले.